नमस्कार, मी मुकुंद बोत्रे पाटील, माजरगाव. आज मी संभाजीनगर या शहरामध्ये आलेलो आहे आणि या बायोमॅग्नेटिक मॅट्रेस वापरून अस्थमा या आजाराला जो अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे, ज्याला आपण दमा म्हणतो, तर असे आमचे तरडे काका आज माझ्यासमोर आहेत आणि ते मला मुद्दाम या हॉटेलला भेटण्यासाठी आलेले आहेत. तर मी त्यांचा अगोदर आपल्याला परिचय करून देतो. काका नमस्कार.
त्रास होता बीपी आणि बीपी लो आणि दम्मा लागत होता.
काय त्रास होता?
दम्मा आणि बीपीचा त्रास होता मला. पण आता ते पहिले 5, 6, 4, 5 वेळेस पंप वाढा लागत होता. आता कंप्लीट एक वर मला पंप संपता. आता काही एवढा त्रास नाही जास्त.
म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
मी हां.
किती दिवस झाले हे तुम्ही
हे घेऊन तरी मला महिना झाला असं घेऊन.
म्हणजे एक
आपलं हे आपलं किट घेऊन.
एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे. अजून तुम्हाला कशाला रिझल्ट आला? तुमचा बीपी नेहमी लो व्हायचा.
माझ्या मिसेसचा गुडघा दुखत होता, तो गुडघ्याला बी फरक आहे. आणि घरच्या लोकांना शुगर आहे, पण अजून गोळ्या काही बंद झाल्या नाही, त्या गोळ्या चालू आहेत. आता त्याचा काय रिझल्ट येतो अजून समजेल, अजून महिन्या 2 महिन्यात.
ह्या आजाराला हळूहळू रिझल्ट येत असतो.
शुगरचा अजून त्रास आहे तेवढा थोडा, पण अजून गोळ्या बंद नाही झाल्या. गोळ्या बंद झाल्यावर मी
गोळ्या बंद होण्यासाठी किमान हे प्रोडक्ट 5 ते 6 महिने वापरावं लागतं.
हो, वापरून वापरून काही अडचण नाही.
बर बर
मला मला फायदा झालेला आहे त्याच्यापासून.
बरं, आता माझा दुसरा प्रश्न, पंप तुम्ही अगोदर किती वेळेस घ्यायचा?
मी 5 ते 6 वेळेस वाढावं लागत होता.
बरं, आता?
आता 1 ते 2 टाइम जास्तीत जास्त.
म्हणजे जवळपास 80% फरक तुम्हाला एक महिन्यामध्ये हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचं किट वापरून आलेला आहे.
हो. हो, मला
दुसरा जो तुमचा आजार होता, तुमचा बीपी नेहमी लो व्हायचा, आता त्याला रिझल्ट कसा आहे?
BP लो होता. पहिलं बीपी लो असा व्हायचा, मला अंधाऱ्या यायच्या, घाम यायचा. आता ते घाम नाही येत आणि अंधाऱ्या येत नाही, खरं सांगतो मी तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला अस्थमाचा जो त्रास होता दम्याचा, तो बंद झाला.
कमी झाला, बिलकुल कमी झाला.
दुसरा जो प्रॉब्लेम होता तुमचा, तुमचा बीपी लो व्हायचा, तो पण आता बंद झालेला आहे.
कमी झाला, खूप कमी झाला. हा, खूप कमी झाला. खूप कमी.
आणि तुमच्या मिसेसचे गुडघे जे दुखायचे,
गुडघे एक गुडघा दुखत ते कमी झाला, एकदम
तो सुद्धा कमी झाला. आता राहिला फक्त मिसेसची शुगर.
मिसेसचं शुगरचा.
तर येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये परत एकदा तुम्ही शुगर चेक करा.
एक महिना तर झाला.
शुगरला सुद्धा रिझल्ट चांगला तुम्हाला 100% येईल. आता तुम्हाला जो अनुभव आलेला आहे, हा तुम्ही अजून एका तुमच्या मित्राला सांगितलेला आहे.
हो, हो, हो. हा, माझ्या डॉक्टरला, आमच्या डॉक्टरने दोन घेतलेले आहेत ना आमच्या.
त्यांचं काय नाव? काय डॉक्टरचं नाव काय?
परसवार.
परसवार.
हर्षद परसवार.
बर.
परसवार, हर्षद परसवार.
बर बर बर, बर.
दोन घेतले त्याने आता. मला गुण आल्यामुळे त्याने घेतले, नाही घेत नव्हते ते.
म्हणजे तुम्हाला जो अनुभव आलेला आहे, तो तुम्ही नक्कीच आता तुमच्या मित्र, नातेवाईक, परिवारांना सांगा.
हो. सांगतो ना मी. सांगतो, पण काही काही पैशाची अडचण आहे.
आता मला दुसरा प्रश्न असा आहे की हे जो अनुभव आला आहे, तर तुम्हाला आता हे प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आहेत?
हा, हो.
हे प्रोडक्ट घ्यायला पाहिजे का?
दवाखाना कमी होऊन जातो म्हणून प्रेक्षकांना सांगणार आहे.
बर बर
त्याचा दवाखाना कमी होणं बंद होतो.
अच्छा अच्छा
आणि फरक पडतो. फरक नाही पडत असं काही नाही.
आता झोप लागत नव्हती पहिले, आता
झोप नव्हती लागत, झोप पण लागत. एक अर्धा तास बी असं नुसतं पडा तर लगेच झोप लागते आरामशीर, काही अडचण नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने या बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचे रिझल्ट अतिशय चांगले येत आहेत वेगवेगळ्या आजारावर. आणि प्रत्यक्ष आपण आता काकांची मुलाखत घेतलेली आहे. अशा पद्धतीनं या बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचा सर्व आजारावर अतिशय चांगला रिझल्ट आपण आलेला रोज पाहतो. धन्यवाद काका.
हो.